ते गाणं?
तर गाईस, तुम्हाला सांगता आता कुठं गेलती मी, तर लोकर आणि सीझर आणायला गेलती.
आत्ता म्हणजे किती वाजता गेलती तू? प्लस पावसाळा असल्यामुळे ते जास्त लगेच खराब होतं.
लवकर खराब होतात.
ही विहानचा मिक्सर आहे बघा आणि आवाज पण करतोय बघा. इथं मिक्सर आहे. आणि तर बघा आता 11:30 वाजता आम्ही बसलोय रात्रीच्या. सियाची ॲक्टिव्हिटी आहे आणि तिला ह्या प्लेटपासून, ही प्लेट असते ना आपली कागदी, त्याच्या प्लेटपासून Monster बनवायला लावलं आहे. चपाती करा दीदी, मला चपाती करून द्यायची माहिती आहे का? तू पण दे, हे धर. हां चपाती करा. वाव, कर कर चपाती कर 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 रे बाळा. आज मम्मीने बघा बुधवार आहे म्हणून मला आधी विचारते आज कुठलं तवार आहे ग म्हणू, तारीख नाही, आज कुठला ठसका लागलाय, कसा ठसका उठला एवढा ग.
कुठला तर नाही का कुठला. खिडकी खोलली नाही ग, खिडकी खोलली नाही ना, करून बाहेर जावं.
सॉरी मम्मी मला विचारते, बोलायला लागली, माझ्या तोंडात ठसका चाललाय की म्हणू आज वार कोणता आहे ग. मग म्हटलं बुधवार आहे, तर बरोबर लगेच ऑमलेट केले बघा, गरम गरम ऑमलेट. आमचा ठसका उठवला बाई.
तीन अंडे तसं नाही, तीन अंडी होती पण इथे ठेवले बघ. विहानला सांग आणि नाही खाल्लं तर आता काढून देतो. मला लय भूक लागली हा गाईस, या जेवायला चला.
अजून एक नवीन गाऊन घातलं बघा आज आमच्या मम्मीनं, पिंक कलरचा. सांगते किचनमध्ये काम करते विहान, आणि हे विहानचं किचन आहे. हा हा मिक्सरमध्ये काय बनवतोय? ज्यूस. हां व्हेरी गुड. हां बनवा बरं, मम्माला लय भूक लागली, आवर पटकन बनव. खुचुक खुचुक खुचुक. आणि मिक्सरला अजून अजून कर, मिक्सरला अजून कर, कर ना. <laughs> ही विहानचा मिक्सर आहे बघा आणि आवाज पण करतोय बघा. इथं मिक्सर आहे. आणि काय बनवतोय तू?
दूध.
ज्यूस. कोणासाठी? हां मम्मासाठी ज्यूस बनवते बाळ माझं.
मम्मा.
आणि किचनमध्ये एवढा पसारा असतो का रे? एवढा पसारा असतो का किचनमध्ये? हे बघा. हां असं दे ग, माझं बाळ माझ्यासाठी खाऊ बनवते.
गाडी गाडी
गाडी नाही, तू गाडी बिडी नको, मला खाऊ दे पहिला, भूक लागली आहे मला. तुला कसे मी भूक लागल्यावर देते, आधी मला खाऊ दे.
गाडी.
किचनमध्ये भाजी बनव, ते गॅसवर, हे गॅसवर हे ठेव, चपाती करा. दीदी मला चपाती करून द्यायची माहिती आहे का? तू पण दे, हे धर. हां चपाती करा. वाव, कर कर चपाती कर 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 रे बाळा. वाव, मला खूप भूक लागला, आता जेवणारच बघ मी मस्त ताट भरून. Very good. कुठे घेऊन चाललं पोलपट, कुठे घेऊन चाललं? इथं? अरे किचनमधनं बाहेर काय बेडरूममध्ये येऊन करायला लागलाय तू? हे बेडरूम आहे, हे बेडरूम आहे, बेडरूममध्ये करतात का स्वयंपाक? इकडे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. आणि आता आज मी व्लॉग स्टार्ट करायला म्हणजे जसं सकाळी केला होता, पण हा गुड मॉर्निंग विश केल्याचा आत्ता करते. सकाळी काही झालं नाही कारण आवरलं पण नव्हतं आणि कामं पण होती, त्यामुळं म्हटलं नंतरच करूया. आणि आता सिया अजून थोड्या वेळाने येईल स्कूलमधून. तर पप्पा आमच्या गावाला गेले होते, सांगायचं विसरलेच मी व्लॉगमध्ये. तर पप्पा 2 दिवस झाले गावाला गेले होते आणि आज ते येत आहेत रिटर्न. शेतात जाऊन मग पाणी वाणी झाडांना मारून, म्हणजे तिकडून येणार ना आता, तिथून शेत जवळ आहे, मग येता येता पाणी वगैरे मारणार झाडांना आणि मग येणार. आणि इथं आमचं बाळ काय करते बघा, बाळ काय करते बघा. बाबू बाबू काय करते बाळ? हां काय करते? चला आता वाजलेच 6 आणि आता आम्ही बसले भाजी निवडायला. पप्पाने आणले का भाजी?
भाजी पप्पाने आणला गावाकडलं आणि भेंडी पण आणला.
तर पप्पा गावाला गेले होते, मी सकाळी तुम्हाला सांगितलं. तर ते दुपारी आले आणि येताना भाज्या घेऊन आले. आता भाजी आणले म्हटल्यावर निवडाय तर पाहिजेच, नाही तर करणार काय. आणि एक दिवस जरी गेला तर तुम्हाला भाजीमध्ये चेंज दिसणार आणि एखादी तर भाजी करायच्या लायकच राहणार नाही, कारण अशा ज्या भाज्या आहेत प्लस पावसाळा असल्यामुळे ते जास्त लगेच खराब होतात.
खराब होत्या मग. लवकर खराब होतात. हां,
त्यामुळं आता आम्ही आज आणल्यात आणि आजच बसलो निवडायला.
सकाळ करायची ना लवकर लगेच. सकाळ कधी करणार निवडणार.
आणि सियाचा अभ्यास आता मी इथंच घेणार आहे. तिला म्हटलं इथंच ये बॅग घेऊन आणि आपण अभ्यास करूया. म्हणजे मी इकडे सांगत सांगत अभ्यास पण होतोय आणि हे काम पण होतोय. आणि विहानला घेतलं आता पप्पाने. चला आता फटाफट करून घेतो आणि पुढच्या कामाला लागतो. हां डान्स करा, पेंगे पेंगे डान्स कर, लवकर कर, अजून अजून, हां कर. आत्ता कसं करत होता तसं कर. हां थांब, हां कर, डान्स कर. पेंगे त त त त त त.
टेंगे टेंगे कर कर, अजून एकदा कर, खूप वेळ कर, अजून पुढे ये, इथे येऊन कर, इथे ये. हां बस, हां बस, हां बस, हां कर कर, कर लवकर, तिकडे तिकडे बघून कर, तिकडे. हां कर, हां कर. असं. हे बाळाचे कपडे किती छान आहेत रे. इकडे इकडे बघू तुझे कपडे बघू. फन लिहिले, फन, कीप it fun. हे तुझी पॅन्ट किती छान आहे रे विहान. हे सगळे त्याचे टॉयज आहेत ना, त्यांना राऊंड मारते. वाव किती छान. ते गाणं. अच्छा अच्छा, मी जाते. हा, किस लिए मैंने तुला येते गाणं? तुला येते गाणं? मन बघू. किस किस लिए मैंने प्यार किया. वाह, तुला येते गाणं? ये देखो हमारा बच्चू गाना गा रहा है. Very nice. माझे बाळ गाणं येते. वाव, व्हेरी नाईस बेबी. आमच्या बाळाचा गाण्यामध्ये इंटरेस्ट वाढायला लागलाय. सियासारखं सियाला पण गाण्यामध्ये इंटरेस्ट आहे खूप. हां हां, बोला बोला, गाणं बोल. किस लिए मैंने प्यार किया, दिल को यूं ही बेकरार किया, शाम सवेरे तेरी राह देखी, रात दिन इंत उंदी मामा दुदी दा दुदी दा. काय म्हणते?
आई कुठं आहे? बू. दीदी कुठं आहे? बू. शेतात है ना.
बाळाला नाही घेऊन गेले? हा, अरे पाय काढ त्याच्यावरून, घसरून पडते बाळ. छोट बाळ, छोट बाळ, ए छोट बाळ आले.
तर गाईस, तुम्हाला सांगते आता कुठं गेलती मी, तर लोकर आणि सीझर आणायला गेलती.
आत्ता म्हणजे किती वाजता गेलती तू?
आता 10 वाजता.
10 वाजता गेली होती दुकानात आत्ता?
हा, कारण की हे सीझर आणि लोकर, कारण की सीझर का घेतलं, कारण की एक ऍक्टिव्हिटी आहे ना म्हणून.
कशासाठी, काय काय आणलं?
स्कूलमध्ये काय?
हा.
स्कूलमध्ये उद्या सियाच्या ॲक्टिव्हिटी आहे आणि त्याच्यासाठी हे सामान लागणार होतं. अर्धं सामान आहे घरात, तर हे दोन्ही नव्हतं, म्हणजे छोटी सीझर नव्हती आणि लोकर नव्हतं. तर ते आणायला आत्ता बघा 10 वाजता गेले आणि आत्ता घेऊन आली सिया.
चल आता बॅग. तर बघा आता 11:30 वाजता आम्ही बसलोय रात्रीच्या. सियाची ॲक्टिव्हिटी आहे आणि तिला ह्या प्लेटपासून, ही प्लेट असते ना आपली कागदी, त्याच्या प्लेटपासून Monster बनवायला लावलं आहे. मग दिवसभर झालं नाही, कारण ती दुपारी आल्यानंतर जेवली वगैरे आणि लगेच शेतात गेली मम्मी पप्पांबरोबर. नको जाऊ म्हटलं तरी गेली. मग आता रात्री आल्यावर सांगते की Monster बनवायचं आहे, नाही बनवलं तर मार्क्स मिळणार नाहीत. तर मग आता 11 वाजता आम्ही बसलो आहे आणि अजय बसला इथं मला हेल्प करायला आणि ही इथं बसली आहे आगाऊ पोरगी, रात्री राबवते. तुम्ही खूप वेळा बघितलं असेल रात्रीच मी किती वेळा तरी अभ्यास करत बसले. पण लास्ट टाईम पनीरची भाजी केली होती तेव्हा मला वेळ झाला होता, त्यावेळेला तिचं काही चूक नव्हती. आणि आज तिची चूक आहे, वेळ असूनसुद्धा ती दुपारी गेली आणि त्यामुळे हे आता रात्री बसावं लागले. विहान आतमध्ये अजून झोपला पण नाही आहे, तर त्याला झोपवायला म्हटलं तर 1 तास लागेल, म्हटलं तेवढ्यात पटकन करून घेऊया. तर आता मी इथं सगळं साहित्य घेऊन बसले. बघा मार्कर, ही प्लेट आणि हा पेपर. आता अजय मला हेल्प करतोय बनवायला आणि आता ना मी पूर्ण झाल्यानंतर दाखवते तुम्हाला.
एका मुलीच्या स्कूलमध्ये प्रोजेक्ट आहे, Monster बनवायचं आहे. मग आम्ही रात्रीच्या 12 वाजता बसलोय करायला. हे बघा कलर देत बसलोय मी. डिचिक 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 ताणा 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 डिचिक ताणा डिचिक ताणा.
मम्मा काय करतेस? हा.
मॉन्स्टरचा आईज बनवते.
इकडे या दाखव. हाय कर, हाय कर की इकडे इकडे कॅमेरा हाय कर.